आक्रमण करताय त्याबद्दल काय?
जी खरी राष्ट्रवादी आहे, जी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज काम करते, ती पवार साहेबांच्या आदेशावर चालते. पण जे नेते पवार साहेबांना आणि पुरोगामी विचाराला सोडून आज भाजपबरोबर गेलेले आहेत, ते स्वतःच्या आदेशावर चालत नाहीत, पण भाजपच्या मोठ्या नेत्यांच्या आदेशावर कुठेतरी चालतात असं आपल्या सर्वांना बघायला मिळतं. त्या भाजपच्या काही नेत्यांनी आदेश दिला असावा की आता तुम्ही काही आमदारांना अपात्र करा आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तसं पत्र इलेक्शन कमिशनला दिलं असावं. आता बघूया काय होतंय. इलेक्शन कमिशन हे भाजपच्या हातातली एक बाहुली आहे, हे आपण सर्वांनी अनेक वेळा बघितलेलं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशन निर्णय कोणाच्या बाजूने देईल याचा एक अंदाज काही प्रमाणात आपल्या सर्वांना आहे. पण जेव्हा हा विषय कोर्टात जाईल तेव्हा 100% आदरणीय पवार साहेबांच्या बाजूनेच हा निर्णय लागलेला आपल्या सर्वांना बघायला मिळेल.
prafulpatel यांनी संसदेतला फोटो शेअर केला sharadpawar साहेबांचा, त्यानंतर परत वेगवेगळ्या चर्चा होत्या. नक्की पवार साहेबांच्या सगळ्या संदर्भात बाजू काय, कारण त्यांनी त्या फोटो टाकला नाही आणि आता त्यांनी नाराजी वगैरे व्यक्त केली असं.
पवार साहेबांनी कुठेही तो फोटो टाकला नव्हता. ज्या व्यक्तीला टाकला म्हणजे prafulpatel साहेबांना, त्यांनाच विचारावं तुम्ही का टाकला. त्यांना आता कुठेतरी जाणवायला लागले की कदाचित त्यांच्या मनामध्ये एक विश्वास होता, नाहीतर त्याला आपण साध्या भाषेत अहंकारी म्हणा, की लोक त्यांच्या बाजूने असतील, एवढी ताकद एवढा पैसा सत्तेत गेल्यानंतर इतरही वेगळी ताकद आपल्याकडे असेल तर लोक सहजपणे आपल्या ताकदीच्या मागे चालत चालत येतील. पण त्यांना आता जाणवतंय की पवारसाहेब लोकनेते आहेत, लोकांचा विश्वास पवार साहेबांवर आहे, त्यामुळे साहेबांशिवाय ते काहीही नाही. ही जाणीव झाल्यामुळे कदाचित त्यांनी तो फोटो नाहीतर एक परसेप्शन करण्याचा प्रयत्न केला असावा. पण त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी त्याचा उपयोग होणार नाही, कारण लोकांना आता कळलेलं आहे हे लोक कुठेही पवार साहेबांवर राहिलेले नाहीत, पूर्णपणे भाजपची झालेली आहेत.
आताच्या सगळ्या कारवाई संदर्भातला एक महत्वाचा विषय ते म्हणजे तुम्ही सह्यांचा विषय सुरू आहे सध्या. तुमचं असं म्हणणं आहे की नेते अजितदादांसोबत गेलेले असतील किंवा नसतील गेलेले, ते सह्या घेत आहेत आणि त्यांना कामं काढायची म्हणून हे सगळं आता सगळं सुरू आहे.
गरिबाच्या हिताची एखादी योजना असेल, कुठलंही सरकार कोणाच्याही विचाराचं असेल तर त्यांनी सहजपणे त्या सह्या केल्या पाहिजे, कामं मार्गी लावली पाहिजे. पण आता नवीन प्रथा सुरू झालेली आहे की तुम्ही आमच्या बाजूला या, नाहीतर आमच्या बाजूचा अफिडेव्हिट द्या तरच तुमचं ते काम करू. काही आमदारांना पर्याय राहत नाही. शेवटी स्वाभिमान टिकवला पाहिजे, जपला पाहिजे अशी भूमिका आम्ही सर्वजण घेतो. काही लोकांना असं वाटतं की तात्पुरता विचार करावा, ते त्या पद्धतीने कदाचित अफिडेव्हिटवर काम करत असावे, पण अशा पद्धतीने तुम्ही काम करेल जर तुम्ही अफिडेव्हिटवर सही कराल असं जर काही नेते बोलत असतील तर ह्याला आपण साध्या भाषेमध्ये कुठंतरी ब्लॅकमेलिंगच म्हणतो.
हिंदीत एक पटकन करू.
लाचारांची अवलाद असं घणाघाती टीका त्यांनी केलेली आहे. अजितदादांचं खच्चीकरण होतं असं सुद्धा आरोप.
भाजपची प्रवृत्ती आपण जर बघितली तर त्यांना कुठलाही लोकनेता आवडत नाही. मुंडे साहेबांच्या बाबतीत तेच झालं, पंकजा ताईंबद्दल तेच आता सुरू आहे, फुंडकर साहेबांबद्दल तेच झालं, तसंच गडकरी साहेबांच्या बाबतीत पण तुम्ही बघा हळूहळू काय होतंय. त्यामुळे लोकनेते भाजपला कधीच आवडत नाही. जे कुठले इतरही नेते जवळ केले त्यांनाही संपवण्याचा प्रयत्न झाला. महाराष्ट्रामध्ये मोहिते साहेबांची परिस्थिती तुम्ही बघून घ्या, इतरही काही मोठे नेते पिचड साहेब असतील ते आज कुठे आहेत. तर मग अशा पद्धतीने आता एकनाथ शिंदे साहेबांचंही होणार आणि दादांचं तर होताना आपण सर्वजण बघतच आहोत. एकनाथ शिंदे साहेबांचं होत असताना एकदम स्टाईलमध्ये होणार. विधानसभेचे अध्यक्ष निर्णय हे कुठलाही घेणार नाही, नाहीतर एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने घेतील, पण कोर्टात हा विषय जाणार आणि भाजपलाही कुठेतरी वाटतं की हा विषय कोर्टात जावा आणि कोर्टाकडनं जे काही 16 आमदार आहेत शिंदे गटाचे ते निलंबित व्हावेत, मग त्या 16 आमदाराच्या जाग्यावर बीजेपीच्या काही आमदारांना मंत्रिपद दिलं जाईल, मग त्यांचे काही नेते खुश होतील, अशा पद्धतीची रणनीती तिथे. आणि अजितदादांच्या बाबतीत बघायचं झालं तर छोटे भाजपने ठेवलेले जे नेते आहेत ते खालच्या पातळीवर जाऊन या सर्व नेत्यांबद्दल बोलतात आणि भाजपचे मोठे नेते एक दिवस काहीच बोलत नाही, दुसऱ्या दिवशी बोलतात. म्हणजे मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. सहीच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे, फाईलवर आज सही केली तर ती उद्या सीएमकडे जाणार, मग कामं होणार. पूर्वी एकाच सहीवर कामं होत होते अजितदादांची, आज परिस्थिती वेगळी आहे. प्रेस कॉन्फरन्स सुद्धा तुम्ही बघा तर माईक किती वेळ कोणाकडे येतो याचा एक अंदाज आपल्याला कुठेतरी येतो. आणि देवेंद्र फडणवीस साहेब मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावत असताना एका बाजूला शिंदे साहेब बसले, एका बाजूला अजितदादा बसलेत. मुद्दामून महाविकास आघाडीचं जे मराठा आरक्षणाच्या बाबतीतला समितीचा विषय काढून शिंदे साहेबांना अडचणीत आणतात आणि दुसऱ्या बाजूला मावळचा विषय मुद्दामून आणून अजितदादांना अडचणीत आणलं जातं. म्हणजे कुठेतरी भाजप या दोन्ही लोकनेत्यांना अडचणीत आणून येत्या काळामध्ये त्यांचं अस्तित्व फक्त लोकसभेपर्यंत ठेवलं जाईल आणि लोकसभेनंतर या दोघांनाही भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल.
इंटरेस्टिंग मुद्दा हा या सगळ्यातला होता. तुमचं असं म्हणणं आहे की या दोन नेत्यांचं अस्तित्व कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. पडळकरांनी वारंवार वारंवार जी वक्तव्य करतात हा पण याच कुठेतरी षडयंत्राचा भाग आहे असं वाटतं का तुम्हाला?
जे छोटे नेते आहेत ना, खरं तर आम्ही त्यांच्यावर बोललोच नाही पाहिजे. आमचे जिल्ह्याचे जे काही कुणी प्रवक्ते असतील त्यांच्यावर ते बोलतील, पण आता ह्या मोठ्या रणनीतीचा भाग असल्यामुळे या छोट्या नेत्यांना तेवढंच काम आहे ना. त्यांनी काय सकारात्मक केलंय, काय असं केलंय ज्याच्यामुळे युवांना कुठेतरी हाताला काम मिळेल, नाहीतर त्यांच्या भागाचा विकास होईल. त्यांनी एवढंच केलं ना, खालच्या पातळीवर जाऊन पवारांवर बोलले, इतर नेत्यांवर बोलले, आणि ते कशासाठी तर फक्त भाजपची ती रणनीती आहे. जर भाजपच्या मोठ्या नेत्यांना, जसं पूर्वीचे नेते होते, अटल बिहारी वाजपेयी असतील, आजचे आपण गडकरी साहेब घ्या, इतरही मोठे भाजपचे नेते कुठेतरी एक संस्कृती पाळत होते राजकारणाची, पण आज हे जे नेते कुठेही संस्कृती पाळत नाही.
आता तिथे बोलत असताना बावनकुळे साहेब बोलतात. बावनकुळे साहेब जे संस्कृतीबद्दल बोलतात ही भाजपची जुनी संस्कृती झाली. आजची नवीन संस्कृतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर 2019ला त्यांचं तिकीट कुणी कॅन्सल केलं आणि का कॅन्सल केलं हे बावनकुळे साहेबांनी सांगायचे. तर भाजपची नवीन संस्कृती फक्त गटाटटाचं राजकारण करायचं, जाती धर्माचं राजकारण करायचं, त्याच्यावर राजकीय पोळी भाजून द्यायची, लोकांचं महाराष्ट्राचं वाटोळ झालं तरी चालेल पण भाजप सत्तेत आलं पाहिजे, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे आणि त्याचाच निषेध आम्ही सर्वजण करतो.
तुम्ही म्हणताय की भाजपला मोठे नेते नको, भाजपला हवंय तरी काय?
भाजपला फक्त सत्ता पाहिजे, भाजपला फक्त स्वतःचा अजेंडा तिथं पुढे घेऊन जायचा आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान कुठेतरी पायाखाली तोडवायचा आहे, इतर दुसऱ्या राज्यांना मोठं करायचं, जसं की गुजरात ज्याच्यामध्ये मोठ्या फॅक्टरीचे प्रोजेक्ट तिथे गेले, मोठे ऑफिसेस तिथे गेले आणि महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या युवकाला हाताला कुठं संधी मिळायला पाहिजे ती दिली जात नाही. आणि आज तर महाराष्ट्रातल्या युवकांच्या भवितव्यावरच स्कॅम केला जातो. म्हणजे जी तलाठी भरती झाली त्याच्यामध्ये अंदाजे 2000 कोटीचा स्कॅम झाला अशी आता चर्चा सुरू झालेली आहे. एमपीएससीचा पेपर कधी पूर्वी फुटत नव्हता, तो काल फुटलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. आणि हे जे भाजपचे मोठे नेते आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांसारखे, अधिवेशनामध्ये मोठ्या मोठ्या आवाजात काय सांगतात की काय नाही, कुणी चोरी नाही केली, कुठेही कुठला पेपर फुटला नाही. मग अशा गोष्टी ऐकूनच चोरांचे एक मनधैर्य कुठेतरी वाढतंय, म्हणजे सामान्य लोकांचं घटतंय आणि चोरांचं वाढतंय. आणि चोरांनी म्हणून आता कुठेतरी मोठ्या प्रमाणात चोरी ही सुरू केलेली आहे आणि पेपर फुटीचं प्रकरण हे खूप मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रात वाढताना आपण सर्वजण बघत आहोत.
दादा, तुम्ही विदर्भाच्या दौऱ्यावर आहात. कसा विदर्भाचा दौरा असणार आहे, कधीपासून असणार आहे?
बुलढाण्यापासून सुरुवात होईल, नागपूरपर्यंत सर्व जिल्हे करून आम्ही पोहोचणार आहोत. फक्त कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि ते फ्रंटलचे सर्व सेलचे प्रमुख आहेत त्यांच्याशी आम्ही सर्वजण चर्चा करणार आहोत. काही दिवसांपूर्वी नागपूरला गेल्यानंतर या सर्व लोकांशी बोलणं झालंच, पण अतिशय उत्साहाचं वातावरण पवार साहेबांच्या बाजूने तिथे आहे, महाराष्ट्राच्या बाजूने आहे. तिथं जाऊन फक्त कार्यकर्त्यांशी बोलून त्यांना मोटिवेट करण्याची जरूरत आहे.
दादांवरती पडळकरांनी टीका केली होती, त्यानंतर त्यांना समज दिली गेली होती फडणवीसांमार्फत, त्यानंतर कसं बघताय आता?
एकदा गोळी मारल्यानंतर ज्या पुढच्या व्यक्तीला जी इजा व्हायची ती इजा झालेली आहे. त्यामुळे आता मी गोळी मारली आणि आम्ही त्यासाठी सॉरी आहोत, आम्ही आता माफी मागतो, हे काही होत नसतं. इजा जी होत असती ती झाली. जो संदेश अख्ख्या महाराष्ट्राला द्यायचा होता की नेत्याला आता आपल्याला संपवायचंय राजकीय दृष्टिकोनातून, तो संदेश भाजपने दिलेला आहे.
एक आखरी हिंदी सवाल एक लेते हैं.
आता नको, आता मला डॉक्टरकडे जायचं.
एक हिंदी, एकच प्रश्न हिंदी.
नको नको, हिंदी नको, हिंदी नको.
एक हिंदी, एकच प्रश्न हिंदी. अभी जो अपात्रता के संदर्भात जो कार्रवाई शुरू हो गई है, उसके रिगार्डिंग आपको भी, आपके जो गुट के नेता है उन्हें भी नोटिस आ गई है, ऐसा समझ में आ रहा है. एग्जैक्टली क्या होगा?
अभी जो राष्ट्रवादी आदरणीय पवार साहब के मार्गदर्शन में चलती है, जो ओरिजिनल राष्ट्रवादी है, उस पर जो भी निर्णय है वो आदरणीय पवार साहब और जो इतर नेते वो लेते हैं. लेकिन जो लोग भाजपा के साथ गए हैं उनका निर्णय वो खुद नहीं लेते, तो भाजपा के प्रमुख नेते लेते हैं. तो उन्होंने बोला होगा कि अभी जाओ इलेक्शन कमीशन में, क्योंकि भाजपा को एक कॉन्फिडेंस है कि इलेक्शन कमीशन उनके बाजू का ही निर्णय देगी. उस कॉन्फिडेंस में उन्होंने कहा होगा अभी इलेक्शन कमीशन के पास जाओ. ठीक है, इलेक्शन कमीशन क्या निर्णय लेता है हम देखेंगे, पर जिस तरीके से इलेक्शन कमीशन आज काम कर रहा है वो तो भाजपा के बाजू का ही ऐसा लग रहा है. जब लेकिन ये जो विषय कोर्ट में जाएगा तब कोर्ट ये न्याय देगा, ऐसा हम सबको लगता है.
Thank you sir. Thank you sir. बराच वेळ घेतला असेल.
धन्यवाद. Thank you so much दादा.
अरे काय?